ब्रह्मदेव म्हणतात पहा पहा, हा अग्निस्तंभ काय आहे? म्हणे हा आपला सगळ्यांपेक्षा मोठा आपला पिता आहे. ठीक आहे म्हणे, आपला पिता आहे ना, हा स्तंभ आहे ना, मग विष्णू तुम्ही याचं मूळ पाहायला जा, याचा आधी आरंभ कुठून झाला ते पहा, मी वरती अंत पाहतो, याचा शेवट कुठे झाला ते. विष्णू म्हटले हा आपला पिता आहे, पित्याचा आधी अंत पाहायचा नसतो, माय बापाचा कधी आधी अंत पाहायचा नाही, ते अनादी अनंत आहेत. ब्रह्मदेव म्हणतात तसलं काही सांगायचं नाही, जा, तुम्हाला जर याचा आरंभ सापडला तर तुम्ही मोठे, तुम्ही माझे पिता, आणि नाही सापडला तर तुम्ही माझा बेटा. मला जर अंत सापडला तर मी मोठा, तुम्ही माझे पुत्र. ठीक आहे. हंसाचं रूप घेतलं, ब्रह्माजी गेले वर, सुकराचं रूप घेतलं, विष्णू गेले खाली. विष्णू अर्ध्यात गेले. विष्णू म्हटले काय ब्रह्माजीनं हे लावलंय, चला आपल्याला काय काम सांगितलं होतं ते करू. विष्णू वापस आले आणि तपश्चर्या करत बसले. पण ब्रह्माजी उंच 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 निघाले. सदाशिव म्हटले ब्रह्माला सांगितलं काय, करतात काय? केतकी नावाचा पुष्प आहे, त्याला सांगितलं जा आणि ब्रह्मदेवाला वापस घेऊन ये, तपश्चर्या करायला बसव. केतकी पुष्प गेला. म्हणे ब्रह्माजी चला. नाही म्हणे याचा अंत सापडल्याशिवाय मी येणार नाही. केतकी पुष्प म्हणतात याचा अंत लागणार नाही, हा अग्निस्तंभ आहे, साक्षात सदाशिवाचं हे स्वरूप आहे, नाही अंत लागणार, वापस चला. म्हणे मला बेटा नाही व्हायचं, त्याचं काय? ठीक आहे म्हणे, तुमच्या बाजूनं मी साक्ष देतो की तुम्ही अंत पाहिला, पण खाली चला. म्हणे एकट्याची साक्ष भागणार नाही. मग गाईला सोबत घेतलं. ब्रह्मदेव आले, श्री विष्णूला म्हटले विष्णू तुम्ही पाहिला का त्याचा आधी? म्हणे नाही, मला सापडलाच नाही. विष्णू म्हणतात ब्रह्माजी तुम्ही त्याचा अंत पाहिला का अग्निस्तंभाचा? म्हणे हो मी अंत पाहिलाय. विष्णू म्हटले खोटं बोलता का, मला जर नाही सापडला तर तुम्हाला कुठे सापडणार आहे? म्हणे मी पाहिलाय. म्हणे पुरावा काय? म्हणे या पुष्पाला विचारा, मी याचा अंत पाहिलाय का नाही. केतकी पुष्पा पाहिलाय का अंत? केतकी पुष्प खोटं बोलला. हो भगवान, ब्रह्मदेवानं अंत पाहिलाय. म्हणे एका पुराव्यावर साक्षीदारावर ग्राह्य धरल्या जात नाही. मग गाईला विचारलं, गोमाता तू सांग. गोमाता बोलली हो पाहिलाय अंत. दोघंही खोटं बोलले.
ब्रह्मदेवाच्या खोटं बोलण्याला बळ दिलं या दोघांनी, साक्ष दिले. सदाशिवाला एवढा प्रचंड राग आला, सदाशिवाला भयंकर राग आला. रागाच्या भरात त्यांची भुवई वाकडी झाली आणि भुवईमधून एक पुरुष निर्माण झाला. बुटक्या हाताचा, बुटक्या शरीराचा, मोठ्या डोळ्यांचा, लालबुंद डोळ्यांचा, बाहेर जीभ निघालेला असा तो पुरुष प्रगट झालेला, भयंकर पुरुष. त्याच्या हातात खड्ग होतं आणि त्या पुरुषानं हात जोडले, सदाशिवा माझं काम काय? म्हणे ब्रह्मदेवाच्या पाचव्या मुखात अहंकार निर्माण झालाय, त्यांचं मस्तक कापा. म्हणे माझं नाव काय? सदाशिव म्हटले, तुम्ही माझ्या भुवईमधून प्रगट झालात म्हणून तुमचं नाव भैरव ठेवतो. भैरव भगवान की
जय.
भैरव गेले आणि भैरवाला राग आलेला होता, सदाशिवाचं काम करायचं होतं आणि भैरव आले. ब्रह्मदेवाचं जे वरच्या दिशेला मस्तक होतं पाचवं, ते मस्तकच ताडकन उडवलं, मस्तक तोडलं आणि घेऊन निघाले सदाशिवाकडे. सदाशिव भोलेनाथ हे मस्तक घ्या. सदाशिवानं त्यातलं मांस काढलं, ब्रह्मदेवाला खाऊ घातला, त्या भैरवाला खाऊ घातलं. दाढी काढली, त्याची वेणी बनवली, बुबळं काढली, वेणीत घातली, त्याची माळ भैरवाच्या गळ्यात घातली. राहिली खाली कवठी, ती कवठी हातात दिली आणि सांगितलं, आता ब्रह्महत्येचा दोष तुम्हाला लागलाय, हे हातात घ्या, पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घाला. पृथ्वी प्रदक्षिणा केल्यानंतर तुमचं हे पाप ब्रह्महत्येचं नष्ट होईल, किंवा ज्या भूमीमध्ये थांबल्यानंतर हाताला चिटकलेलं मस्तक गळून पडेल त्या पुण्यभूमीमध्ये तुम्ही राहा, तुम्हाला दोष लागणार नाही. भैरवानं पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घातली, पण हाताला चिटकलेलं मस्तक खाली गळालंच नाही. आणि ज्या क्षणी काशी नगरीमध्ये प्रवेश केला त्याच क्षणी हातातलं मस्तक गळून पडलं. म्हणून काशी या नगरीमध्ये गेल्यानंतर ब्रह्महत्येसारख्या पातकांचा सुद्धा नाश होतो. म्हणून जुनी लोक सांगतात, आयुष्यात जन्माला आलात माणूस म्हणून तर जीवनात एकदा तरी काशी करा. सांगतात आपल्याला, काशीला जा, काशी हे तीर्थ पहा. आणि मग त्या काशी नगरीमध्ये भैरव भगवान थांबले. आजही जर तुम्ही काशीमध्ये गेलात तर भगवान भैरवाचं दर्शन घेतल्याशिवाय काशी यात्रा पूर्ण होत नाही. त्या काशी नगरीचे रखवाले कोण आहेत? भगवान भैरव आहेत. आता पुढे ऐका.
तो प्रकार झाला, मस्तक कापलं. सदाशिवाला प्रचंड राग आला होता. त्या केतकी पुष्पाला शाप दिला, केतकी तुला काय करायला पाठवलं आणि तू केलंस काय? खोटी साक्ष दिलीस. अरे या निसर्गामध्ये जेवढे फुलं आहेत ना त्या सगळ्यात सुंदर तू आहेस, पण तुझं फूल मी माझ्या पूजेत स्वीकारणार नाही. गाईला शाप दिला, मा हे काय केलं तू? कुठेतरी यज्ञातल्या छोट्याशा हवीर भागासाठी तू खोटं बोलली, तुझं तोंड अपवित्र झालंय, तुझी लोक तोंडाकडनं नाही शेपटीकडनं पूजा करतील, दान करताना सुद्धा शेपटीकडनं दान करतील, तुझ्या मुखाकडनं करणार नाहीत. गाईला शाप दिला. ब्रह्माजी का तुम्हाला गर्व झाला एवढा? काय काम सांगितलं होतं आणि केलं काय तुम्ही? ब्रह्माजी तुम्हाला शाप आहे, माझ्या सांगण्यावरनं पूर्ण सृष्टीची रचना कराल तुम्ही. या सृष्टी रचनेमध्ये एवढी सुंदर तुमची कलाकृती असेल, पण या तुम्ही निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये तुमचंच मंदिर नसेल. ब्रह्मदेवानं निर्माण केलेल्या या जगामध्ये ब्रह्मदेवाचंच मंदिर नसेल असा शाप दिला. आता कल्पना करा, आपण 10 मजली इमारत बांधावी आणि त्या इमारतीमध्ये आपल्यालाच राहायला जर जागा नसेल तर बरं वाटेल काय आपल्याला? तुम्हाला तुमचं मंदिर नसेल. हात जोडले ब्रह्मदेवानं, सदाशिवा माफ करा मला, चूक झाली माझी, मला माफ करा. पूर्ण सर्व भावे शरण आले. आणि मग सदाशिवानं सांगितलं, ब्रह्मा सृष्टी रचना झाल्यानंतर तुमच्या हातातलं फूल जिथे गळून पडेल ना तिथे तुमचं विश्वातलं एकमेव मंदिर असेल, ते आहे राजस्थानमध्ये अजमेरच्या बाजूला पुष्कर नावाचं तीर्थ. तिथे ब्रह्मदेवाचं विश्वातलं एकमेव मंदिर आहे. कोणतं तीर्थ? पुष्कर तीर्थ. नाही तर विचार करा, एवढी ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली, पण देवघरामध्ये ब्रह्मदेवाचं आहे का स्थान? गावात एखादं ब्रह्मदेवाचं मंदिर आहे का? नाही. एकमेव ठिकाण ब्रह्मदेवाला पुष्कर तीर्थ त्या ठिकाणी प्राप्त झालं. पण ऐका, भगवान नारायण ज्या वेळेला ब्रह्माजी म्हटले की मी याचा अग्निस्तंभाचा अंत पाहिला, विष्णू फार सरळ आहेत. विष्णू म्हटले, ब्रह्माजी तुम्ही अंत पाहिला, लगेच पाय पकडले, तुम्ही माझे पिता, तुम्ही माझे पिता असं बोलले. पण विष्णूनं काय सांगितलं होतं? मी या अग्निस्तंभाचा आधी पाहिला नाही. खरं बोलले होते ते.
आणि खरं बोलल्यामुळे सदाशिवाला एवढा आनंद झाला. सदाशिव म्हटले, विष्णू तुम्ही सत्य बोललात म्हणून मी आशीर्वाद देतो, तुमचं सत्यनारायण एक रूप असेल आणि सत्यनारायणाची पूजा लोक घराघरामध्ये करतील. बोला सत्यनारायण भगवान की
जय.
आपण नाही का सत्यनारायणाची पूजा करत, तर ते सत्यनारायण स्वरूप विष्णू सत्य बोलल्या कारणानं निर्माण झालेलं आहे. मग भगवान सत्यनारायण हे स्वरूप. आणि असंही कुठे कुठे सांगतात की ब्रह्माजीचं ते मस्तक जिथे गळून पडलं ना भैरवाच्या हातनं, तर तिथे एक कर्मनाशा नावाची नदी निर्माण झाली आणि त्या मस्तकापासून वडाचं झाड निर्माण झालं, अशी सुद्धा आख्यायिका कथा सांगितली जाते.